हॅलो गाईज.
<laughs> हां,
म्हणलं की हॅलो.
तर हॅलो गाईज आणि स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय <laughs> चायनीज डिनर डेटला.
डिनर डेटला.
डिनर डेटची कॉन्सेप्ट अशी की आम्ही दोघांचं प्लॅन नाही आहे, हे अनप्लॅन्ड आहे. मी ऑफिसवरून आले, त्याला विचारलं की धनराज आज काय खाणार?
अनप्लॅन आहे.
धनराज बोलला आज नको काय बनवू, रेडी हो, आपल्याला जेवायला जायचं, डिनर डेटला जायचं.
जायचं आहे डिनर डेट.
आणि इतका शहाणा आहे, मला वाटलं की छान ह्यानं काहीतरी ठरवून बिरवून ठेवलं असेल बरं का एरिया, म्हणून मी खुशी खुशीमध्ये की हा छान डिनर डेट. मला म्हटलं, मी म्हटलं कुठं जायचं आहे, तर मला म्हणतो तुला माहिती आहे कुठं जायचं आहे. मला लगेच कळलं की ह्याला एक चायनीजचं माझ्या घराशेजारी दुकान आहे आसपासच्या एरियात, त्याला इतकं आवडतं ते चायनीज, ह्याला खायची इच्छा झाल्यावरती मला चढवतो की चला आज वर्षा तुला खायला घेऊन जातो. तर आज त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि मग डिनर डेट म्हणजे म्हणायला डिनर डेट पण खायचं आहे त्याला.
माझी इच्छा नाही का, डिनर डेट आहे आपली.
आणि मला म्हणलाय की वर्षा तुला जे हवं आहे ते तू ऑर्डर कर, पण मला माहिती आहे त्याला काय आवडतं,
नाही नाही, तुझ्या आवडीचंच करायचं आज.
त्याच्यामुळं मी त्याला जे आवडतं तेच ऑर्डर करणार.
नाही नाही.
आणि अशा प्रकारे ह्याच्या आवडीनं ह्याच्या पद्धतीनं आमची डिनर डेट होणार.
नाही, तुझ्या आवडीचंच करायचं आज.
चालेल, चला मग भेटूयात हॉटेलमध्ये.
बाय.
बाय. <laughs> पडशील. गाईज, एका डेंजर डेंजर प्रसंग पाहिलाय आम्ही आता. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा रस्ता आहे सर का, हा रस्ता आहे माझ्या घराच्या समोरचा. रस्त्याच्या पलीकडच्या साईडला एकदम, आणि असं पण नाही हा, झाडं बिडं काय वेगळं असं पण नाही. रस्त्याच्या पलीकडच्या साईडला पूर्ण रस्ता ओला आणि अलीकडं पूर्ण कोरडा, आणि शेवटपर्यंत हेच आहे. काय असू शकतं रिझन?
मूवी पण
परदेसी परदेसी.
चालत चाललोय आम्ही, कारण की जरा खरंच थोडंसं लांब आहे पण जवळ पण आहे.
नाही नाही, जवळच आहे, जवळच आहे, पण गाडी थोडासा पाऊस झाल्यामुळं गाडी थोडी ओली असू शकते, त्यामुळे आम्ही चालत चाललो.
पण लांब पण आहे. सगळं आपल्याला माईक घ्यायचा, डीजे माईक.
तुम्हाला आता सांगते, मला मगाशी म्हणला की तुझ्या आवडीचं घ्यायचं, इथं आल्यावरती मला म्हणतो नूडल्सच घे हा, राईस नको, आणि चिकनमध्ये काहीतरी घे. मग आता कुणाच्या पद्धतीनं मी काय चूज करू?
अगं पण मी म्हणले ना तुला की तुझ्या आवडीचं घे.
तुझ्या आवडीचं घे,
तुलाच नूडल्स पाहिजे होते मग अशी म्हणाले नूडल्स पाहिजेत.
तुझ्या आवडीचं घे, नूडल्स घे, चिकनमध्ये घे.
अगं मग आता चिकन मध्येच घेणार ना आपण, का व्हेज चायनीज कोण खातो?
कस्टमर मोठा आहे ना, त्याला
मी खाऊ शकते, तर आता काय करायचं? तर काय का ना, आता आम्ही ऑर्डर करतोय चिकन ट्रिपल नूडल्स.
चाऊमिन काय असतं? काय दुसरं नको ना नक्की. Triple noodles.
Chicken.
Chicken.
आणि आपल्या इकडं नूडल्समध्ये हे असतं ना, अंड्याची पोळी असते ना,
हो, असते ना.
इकडं नसते.
नाही, एक्स्ट्रा घेतात पैसे.
एक्स्ट्रा पैसे घेतात. ट्रिपल आयडिया 60 रुपये.
60 रुपये.
आणि ट्रिपल म्हणल्यावरती अंड्याची पोळी, नूडल्स आणि काय असतं, सूप सूप सूप, अशा तीन गोष्टी असतात.
चिकन. चिकन, अच्छा असं.
मग ट्रिपल म्हणतात, पण दोनच गोष्टी का देत असतील? सोचने वाली बात.
मी नाही जातो, मी एक दोन वेळा घेतो.
कळतं व्हिडिओमध्ये कळतं. आणि अशा प्रकारे मस्त असे नूडल्स आमच्यासमोर सर्व होत आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं. आणि आत्ता हे आम्ही इतकं स्टँडर्ड पद्धतीनं खातोय ना नूडल्स, तितकं आम्ही खात नाही बरं का. पण आम्हाला माहिती आहे कॅमेरा लावलेला आहे, त्यामुळे असं जरा लोकांना दिसायला नको की आम्ही किती छान खातो, मस्त 2 चमचे एका वेळी आमच्या तोंडात घास आणि एकदम छान. परत मग एकमेकांना फीडबॅक कसं वाटलं. पण ॲक्च्युली बरं का नूडल्स खरंच खूप छान होते, पण थोडे थोडे असे जरा जरा पानचट वाटत होतं. मग मी काय केलं, आपलं मस्त सोया सॉस होता तिथे ठेवलेला, तेवढं टाकल्याशिवाय आपल्याला काही मजाच येत नाही. असं एकदम काळे असे रस्त्यावरचे नूडल्स खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे, म्हणून अजून सोया सॉस टाकला आणि खाल्लं. आलोय गाईज आम्ही खाऊन आणि ठरल्याप्रमाणे धनराजच्या मनाचा पदार्थ घेतलेला आणि आमचं खाऊन झालं.
ऑर्डर कोणी दिली सांग?
ऑर्डर मी दिली, मीच दिली, माझ्याच मनाचा होता, मीच ऑर्डर दिली.
मग मग कोणाच्या मनात झाला तो? मग
तर छानपैकी नूडल्स खाऊन आलोय आता.
लय रक्कवाले.
लय रटकावलं. आता आम्ही चाललोय, थोडंसं म्हटलं राऊंड मारून जावा, कारण थोडं पचवून जावं, कारण लय स्ट्रेस येईल मग पोटावरती, त्याच्यामुळं.
थोडंसं पचवून जावं. बटकावाल्यात बटकावाल्यात नूडल्स.
<laughs> शिया Noodles.
आठवलं का बटकावाल्यात? Purple cow effect.
Purple cow effect, मला रेड कार इफेक्ट माहिती.
हां. पर्पल काऊ म्हणजे काय माहिती आहे का? कंटेंट क्रिएशनचं आहे.
हां,
की काय काय लोक असं काहीतरी एकदम वेगळंच करतात, जगा वेगळं. त्याच्यामुळे त्यांचे पटापट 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 फॉलोअर्स वाढतात.
अच्छा, म्हणजे काहीतरी पाण्याचा ग्लास अंगावरती वतून घेणं किंवा काहीतरी सुरुवातीला.
नाही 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 नाही. हां, मग ते हुक वगैरे तर झालंच ते ठीक आहे.
हां हां
पण अशा काही गोष्टी ज्या की नाही का, कधी कोणी हां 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 बरोबर बरोबर तसं तसलं ते नाही का, असं कोण करू शकत नाही असल्या गोष्टी करून.
म्हणजे ते <laughs> हां.
किंवा तो दुसरा अजून काय होता तो एकदम चिखला बिकलात बसायचा.
हो, पुनीत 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 इंटरनॅट काय नाव होतं त्याचं, पुनीत सुपरस्टार.
पुनीत पुनीत हां, सुपरस्टार. तसं तसं करून ते लोक पटापट पटापट फेमस होतात.
बरोबर.
ह्याला म्हणतात पर्पल काऊ इफेक्ट.
चला मग आम्ही काय पर्पल मध्ये करू, पर्पल काऊ इफेक्ट मध्ये धनराज करायला तयार आहे का?
मी नाही हवा तयार. मी तर आपली नॉर्मल काळी पांढरी काळी भांडी काऊ पण करायला तयार नाही. <laughs>
<laughs> पर्पल तर लय लांबची गोष्ट आहे.
लय लांबची गोष्ट आहे.
नाही.
हां.
बघा काहीच बघा, आम्ही आलोय गार्डन मध्ये बसायला, जिकडं मी बसले, मी बघते सगळं, ह्यांना माझ्याशी बोलायचं सोडून रील्स बघतोय.
हां.
ठीक आहे,
तू तू पण मोबाईलच बघतीयस ना आता, म्हणजे व्हिडिओ काढतीयस. मग तू तरी कुठे माझ्याशी बोलतेस? बोलतीस म्हणजे, पण माझं लक्ष आहे तुझ्याकडे पण. आणि इथं मस्त वातावरण आहे, थंड वारं लागतंय.
थंडगार वातावरणात मोबाईल बघायला छान वाटतं.
रील बघण्याची मजाच वेगळी आहे, नाही का?
<laughs> रोज सकाळी येत जा ना स्पेशल रील बघायला.
मग आता तुझे कसे सबस्क्रायबर तुझ्या रील बघतात, तसे मी पण बघितलं पाहिजे ना कोणाच तरी. म्हणजे तुझ्या तर बघतोच मी, पण बाकीच्यांना पण सपोर्ट करायसाठी मी बघतोय रील.
अरे पण आपण दोघे एकत्र बस,
तुझ्यासारख्या लाखो कंटेंट क्रिएटरला सपोर्ट करतोय मी.
अरे यार पण आपण एकत्र बसायला आलोय तर गप्पा मार ना माझ्याशी.
जबाबदारी माझ्या खांद्यावर मोठी.
<laughs> या नंदराज यार, ह्याच्याशी वाद घालणं म्हणजे लय डिफिकल्ट आहे. बघ, सपोर्ट करतो कॉन्टेंट क्रिएटर्सला सपोर्ट कर.
तर आता बोलणार तुझ्याशी काही बोलतो आपला.
चला मग आजचा व्लॉग इकडे संपूयात, भेटूयात परत नवीन एक सुंदर व्लॉग मध्ये. तोपर्यंत <laughs>
सेन्सर सेन्सर असं केलं की लागतं लाईट. ते बाय करत होतो मी, लाईट आली, परत लागली.
तोपर्यंत बाय बाय कर ना
बाय.
<laughs> नाटक. गाईस, माझ्यासोबत किती अन्याय होतोय. मी बोललो की मला नटेला घ्यायचंय, तर म्हटलं नाही, नटेला तर घरी पण खातो, वेगळं घेऊ.
नटेला नाही आवडत मला.
त्याला आवडत नाही. प्रत्येक गोष्ट त्याच्या चॉईसची, प्रत्येक.
पण तुला चॉकलेटच खायचं होतं ना.
तर आमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट त्याच्या चॉईसची घेतली जाते.
तू पण माझ्या चॉईसची.
<laughs> काही यार
काय नाहीस का तू माझ्या चॉईसची?
आहेच चॉईसची, पण
काय पण
यार मला नटेला खायचं होतं.
नटेला
तर आम्ही आमचा ब्लॉग संपवला होता, पण तरी पण परत चालू केला आहे, कारण आम्ही आता आलोय वॉफल खायला.
पण खायला
का अचानक इच्छा झाली, मग म्हटलं आज खातोयच बाहेरचं तर अजून एक बाहेरचं खाऊयात. त्याला म्हणलं होतं की नको लय पैसे घालवायला, पण म्हणला खा ग.
तुझ्यापेक्षा काय मोठा आहे का?
<laughs> बरोबर. हे बघा काय सुंदर सेटअप आहे हो. तिथं कुठेतरी त्या मशीनमध्ये बनतंय बहुतेक आमचं वॉफल.
आपण घरी पण घेऊ शकतो वॉफलची मशीन.
खरं आपल्याकडे सँडविच मेकर आहे, त्यात करू शकतो का? का?
तर कसं होईल, त्याला वॉफलला ते हे लागतं प्रॉपर, म्हणजे असा बेस.
अच्छा, इथं मागं तुम्हाला दिसतंय का हे? हे सगळं लोकांनी फीडबॅक लिहून चिकटवलेत. आणि अजून इकडं पण आम्हाला पण बघू देतात का लिहायला?